नमस्कार, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कुळगाव बदलापूरच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. शिवसेना हा असा एकमेव पक्ष आहे की त्याने आज सर्व प्रभागातील अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून राजेंद्र चव्हाण हे निवडणूक लढवित आहेत. आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील सर्व उमेदवारांना मार्गदर्शन केले. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला गेलेला विषय म्हणजे
मतदार यादीतील घोटाळा.
मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा असून पंचवीस ते तीस टक्के मतदार हे दुसऱ्या प्रभागामध्ये किंवा वगळण्यात आले आहे. तर नमस्कार राजेंद्र चव्हाण साहेब, तुम्हाला काय वाटतं, एकूण हा ज्या काही मतदारांचा किंवा घोटाळा आहे किंवा मतदार दुसऱ्या प्रभागात गेलेले आहेत त्याबाबत आपण एकूण काय सांगाल?
नमस्कार मॅडम, छानपैकी आपण प्रश्न विचारला. बघा, घोटाळा करणारे घोटाळे करतील, ज्यांनी वर्षभर काम केलं नाही, दहा वर्षभर काम केलेलं नाही. आमच्या ह्या शाखेचा इतिहास आहे आणि आमचे नगराध्यक्ष आहेत प्रकाशजी टांसळकर साहेब, यांच्या तालिमीत वाढलेलो आम्ही कार्यकर्ते आहोत. ज्या ज्या वेळेस प्रकाश टांसळकरांनी सांगितलेले आहे की जे जे कार्य कसे करावे, तर शिवसेना मा शिवसेना म्हटलं तर चळवळीतला कार्यकर्ता, आव्हानं द्या, आव्हानं पूर्ण करून जाणारा कार्यकर्ता. घोटाळेबाज काय करू शकतात? विकास नाही करणार, विकास करणार नाही, ते फक्त घोटाळेच करू शकतात. अनेक घोटाळे त्यांच्या नावावरती आहेत. अशा घोटाळेवीर हे बदलापूरमध्ये आमच्या लगत लागले. प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सात आणि त्याच्यामध्ये आमचा आहे सहा. घोटाळ्यांनी काय केले किंवा काय केले ह्याच्याकडे बघताना आज आम्ही मतदार राजाकडे जात असताना जे दिघे साहेबांनी च्या सानिध्यात वाढलेले जे प्रकाशजी जयप्रकाशजी टांसळकर साहेब आहेत, ज्यावेळेस आम्ही एकत्र आलो त्या वेळेस शिवजयंती साजरी करण्यासाठी आणि जय छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना ज्या ज्या गोष्टी आम्ही करायचो त्या त्या ह्यांच्या तालिमीत वाढलेलो आहोत. आणि तालिमीत वाढ वाढ करत असताना साबीरभाई शेख हे उमदा नेतृत्व आम्हाला मिळालं. साहेबांनी सांगितलं त्यावेळेस शाखा प्रमुख असताना ही शाखा ट्वेंटी फोर हावर्स आतापर्यंत बंद नाही, हे एकमेव नेतृत्व असेल तर जयप्रकाश टांसळकरांचं असेल. हे आम्ही नाकारू शकत नाही की घडण होते ती शाखेतून. आम्ही श्रीमंताची पोरं नाही तो, आम्ही गरिबाची मुलं आहोत, गरिबीतून वाढलेलो मुलं आहोत, त्यामुळे जास्त काही बोलू इच्छित नाही. शिवसेनेचं ब्रीद पहिल्यांदा संघटनेत होतं त्यावेळेस शिवसेना ही सामाजिक होती. पण लक्षात घ्या, नागरिकांचं जनसामान्याचं आवाज होण्यासाठी तुम्हाला ज्या ज्या न्यायपालिका आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला राजकारण हे करायलाच लागणार. साहेबांचं म्हणणं होतं, बाळासाहेबांचं म्हणणं होतं वीस टक्के राजकारण तुम्ही करा आणि खरोखर बाकी हे समाजकारणाचंच बाळकडू आम्हाला बाळासाहेबांनी पाजलेलं आहे. तर घोटाळे काय, घोटाळेबाज घोटाळेच करणार. आम्ही हा आजचा जो जो चाललेला आहे म्हणजे सार्वत्रिक निवडणुकीकडे आम्ही चाललो आहोत. तर सार्वत्रिक निवडणुकीकडे जात असताना तो लोकांची समस्या आम्ही वर्षानुवर्ष सोडवत आहोत. त्याच्यामुळे निवड निवडणुकीकडे आज आम्ही उघड माथ्याने बघत आहोत. तर छोटीशी स्टोरी सांगू इच्छितो, घोटाळेबाजांची घोटाळा कसा पकडला गेला. आमचं सतत कार्यरत असलेले प्रकाशजी तानसागर साहेब असू द्या, त्यांच्या हाताखालचे कार्यरत असू द्या, यादी भाग त्यांना संपूर्ण माहिती, तोंडपाठ यादी प्रभाग. त्याच्यामुळे जर इतर यादी लागली तर ती त्वरित पकडली गेली. पण साहेबांनी ज्यावेळेस आम्हाला सांगितलं आणि त्यांनी आमच्या समोर ठेवलं की सात तारखेपर्यंत त्यांनी बघितलं संपूर्ण यादी व्यवस्थित आहे. सौ मला वाटतं सहा हजार पाचशे मतदान आहे, सहा हजार पाचशे मतदान आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण बाराशे वोटिंग फक्त इतर जो व्यूहरचना नवीन होते त्यावेळेस थोडाफार बदल होतो. ते म्हटलं एक अर्ज केल्यानंतर ते संपूर्ण ऑब्जेक्शनच्या वेळेस निघून जाईल. तर आम्ही समोर बसलो. समोर बसल्यानंतर आठ तारीख उजडली. अगोदर संपूर्ण व्यवस्थित होते. आठ तारखेला बारा हजारच्या वरती यादी गेली, डबल गेली. साहेबांनी सांगितलं असं, आम्ही थोडे पॅनिक झालो. तर जयप्रकाश तानसरकरांनी सांगितलं, माझे नगराध्यक्ष ते नगराध्यक्षच कारभार केलेला माणूस आहे, तो ह्या गोष्टीला घाबरणारा आहे का हो? शक्यच नाही. जो माणूस शिवसेनेच्या तालिमीत वाढलेला शाखा प्रमुख, त्यानंतर त्यांचा प्रवास हा नगराध्यक्षाचा प्रवास, हा तुम्ही काय घाबरता?
जुने जाणते आहे.
बदलापूरची सगळी वोटिंग इथे येऊ द्या, त्या लोकांना आपण न्याय द्यायचा आपण काम करू. साहेब म्हटलं हे पण बरोबर नाही ना हो. कसं आहे, आम्ही तर तुमचा प्रगल्भ अनुभव आहे, पण ज्यांनी केलेला जो आहे तर त्या गोष्टीचं आहे ना. तर मग ती यादीची आम्ही अवलोकन केलं असता प्रभाग क्रमांक पाच मधले जवळजवळ बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे मतदान, ठोक मतदान तो ह्या वार्डामध्ये आहे. आणि प्रभाग क्रमांक सात आजचा आमचा वार्ड म्हणजे कसा चौदा नंबर आणि तेरा नंबर हा मिळून आहे, कन्सेप्ट आहे, चारही दिशेला त्याचा बाउंड्री आहे, वाढण्याचा संबंधच येत नाही. अनेक प्रकारची त्याच्या मग चर्चा व्हायला लागली. तर चर्चेतून असं निष्पन्न झालं की लगतचा जो वार्ड आहे सात नंबरचा एक अविश्य मतदान त्याच्यामध्ये आहे. असा मिळून हा साडेसहाचा साडेबारा हजार झाले, म्हणजे डबलली फुगवला गेला. आम्ही शेवटी साहेबांचं काम आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, पण शेवटी त्या गोष्टीला फार त्रास होणारच ना. तो त्रास आम्हाला होऊ लागला. तर आम्ही आमचे जे ज्येष्ठ आहेत शहर प्रमुख आणि माझे नगराध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांच्याकडे हा विषय घेतला, श्रीधरजी पाटील यांच्याकडे विषय घेतला, मंडळाकडे घेतला, बऱ्याचशा ठिकाणी तो झालेला आहे. पण एवढं मोठ्या प्रमाणात होणारा इतिहास फक्त सहा नंबरमध्येच का? तर त्यावेळेस लक्षात आलं, ज्यांनी त्यांनी आपला पॉकेट विभाग बदलून म्हणजे जम्पिंग उमेदवार होतो एवढं समजलं होतं. तर तिथल्या लोकांना मला आज प्रश्न विचारायचा आहे, प्रभाग क्रमांक सहा मधील आपली जी मतदान इथे मतं आले त्या लोकांना विश्वासात घेऊन त्या व्यक्तींनी इथे मतदान आणलं का?
असतं.
का गृहीत धरलंय? तर गृहीत धरलं असेल तर त्यांना उत्तर आपण दाखवलं पाहिजे. लक्षात घ्या, मतदार राजाला तुम्ही गृहीत धरू नका. मतदार राजाचे तुम्ही विभागात जसं जयप्रकाश तानसाळकर साहेब इथे युगानुयुग इथेशी बसले, जनतेची सेवा करतायत, त्याप्रमाणे त्या नगरसेवकांनी त्या प्रभागातल्या नगरसेवकांनी ते काम केलं आहे का? तो विचारला असता नाही. त्यांच्याकडे जायचं म्हटलं तर त्यांचं अनेक लोकांना, आणि कधी साहेबांचा मूड असेल तर साहेब तुम्हाला घेतील, इथे मूड लागत नाही, तुम्ही या आणि काम करा. हे जयप्रकाश तानसाळकरांचं शाखा म्हणते, हे शाखेचं गुण आहे.
मग डायरेक्ट कोणाला भेटता येत नाही,
डायरेक्ट भेटताच येते. हे तर चोवीस तास उघडं आहे, मंदिर आहे ना, जनतेचं मंदिर आहे, बाळासाहेबांचं मंदिर आहे, शिवरायांचं मंदिर आहे, हे कसं काय होईल? तर ह्या गोष्टीमुळे आम्ही जे प्रश्न समोर आले तर प्रत्यक्षात दिसलं गेलं, ठीक आहे, तर इकडे पण तसं तिकडे पण तसं, मग कसं काय? दोन दिवसात अभद्र युती समोर आली. अभद्र युती म्हटलं, शिवसेनेच्या माध्यमातून अनेक युत्या झाल्या, त्या मित्रपक्षाच्या युत्या होत्या. स्वाभाविक युती व्हावी हे बीजेपी म्हणजे शिवसेना, शिवसेनेचा बोट धरून जी उभी राहिलेली कमळाबाई आहे, आमचे साहेब म्हणायचे, आम्ही बोलू शकत नाही पण बोलण्याची वेळ आली, कारण त्यांनी अभद्र युती केली. कोणाशी संधान मांडलं तर घड्याळाशी. राष्ट्रवादीच्या बरोबर इथला प्रभाग जाईल असं आम्ही स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं. बघा, युती होणं न होणं साहजिक आहे आणि बसून करणं ही साहजिक आहे, जे येईल त्याला आम्ही समोर जाऊ शकतो. पण ह्या वार्डातला असा इतिहास आहे की जी युती झाली अभद्र युती झाली, मॅन्युप्युलेटिव्ह झाली. आज आम्ही ठामपणे बोलतो, एका दिवसात साडेसहा हजार मताचं मताचं बारा हजार होणं शक्य नाही. ह्या गोष्टीचं आमच्या प्रभागातील असलेले माजी नगरसेवकांनी ज्या वेळेस माझ्या कार्यालयात स्वतः व्हिजिट दिली, का व्हिजिट दिली मला माहितीच नाही, पण मी बघितलं असता त्यांचा इतिहास बघितला, वडील काँग्रेसचे ब्लॉकचे अध्यक्ष आणि आता विद्यमान नगरसेवक बीजेपीचे.
हं. अच्छा.
अहो बी जर बी म्हटलं, बी जर तुम्ही आंब्याचं लावलं तर त्याला ॲपल नाही येणार.
हं. हं.
म्हणजे जे बीज आहे काँग्रेसी बीज आहे, बीजेपीमध्ये आलेलं ते पण काय सांगू शकता तुम्ही, सांगा ना.
हं. कसं उगेल? हां. हं.
त्या प्रमाणात आहेत. म्हणजे एवढं जर आपण प्रतिस्पर्धी इलेक्शन लागलं आहे आणि तुम्ही येऊन बसताय आणि चर्चेमध्ये निघाला, आम्ही शिवसैनिक आहोत, हाडामासाचे शिवसैनिक आहोत, घडलेले शिवसैनिक आहोत, आधीमध्ये काय घडलं असेल तर सोडून द्या, पण शिवसैनिक आहोत.
हं. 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 हं.
तर त्या व्यक्तीने सांगितलं तीन वर्षापूर्वी आम्ही युती केली आहे,
तीन वर्षापासून युती आहे.
युती केलेली आहे.
हं.
आणि साहजिक युती करण्याच्या पाठीमागे काय असेल तर जयप्रकाश टांगसाळकरच असतील ना हो, नगराध्यक्षांना हरू शकणार नाहीयेत.
हं. हं.
अहो तुम्ही काम करा ना जनतेमध्ये जाऊन, जनतेचं सर्वसामान्य ही व्यक्ती सकाळी सहा वाजल्यापासून जनतेच्या सानिध्यात असते हो.
हं. हं. हो ना.
मग तुम्ही त्यांच्या मेहनतीचं वर अशा प्रकारे तुम्ही पाणी फिरवणार का? शक्य कदापि नाही.
हं.
आम्ही तरुण आहोत, त्यांच्या त्यांच्या तालिमीत वाढलेलो आहोत, नक्की त्यांची साथ सोडून आम्ही कुठे जाणार नाही.
हं, हं.
आणि उघडपणाने बोलतोय की हे जे केलेलं कुंभाड आहे तीन वर्षापूर्वी शिरलं, स्वतः कबुली दिली,
हं, हं, हं.
स्वतः कबुली दिलेली आहे. म्हणजे ही अलायन्स अभद्र युती म्हणतोय, ही पहिले ठरून केलेली आहे. मग ठरून केलेली आहे तर मला आज इथून प्रत्यक्ष विचारायचं आहे तर मी कोणाला विचारणार आहे? लोकसभेला आम्ही युतीचं काम केलं, महायुतीचं काम केलं, आमदारकीला आम्ही महायुतीचं काम केलं आणि त्या त्यावेळेस ती स्वाभाविक युती होती ना, आम्ही त्या युतीला समोर आलो.
हं. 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 हं.
आणि जर कमळाचं काम केलं, महायुतीचं काम केलं, बीजेपीचं काम केलं, तर साहजिक आज अधिकार कोणाचा होता?
हं.
आज आमचा होता, शिवसेनेचा होता, शिवसेनेचा धनुष्याचा होता.
बरोबर. बरोबर.
आणि आज तुम्ही नक्की ते काँग्रेसच्या नादी तुम्ही लागलात, राष्ट्रवादीच्या नादी लागलात, राष्ट्रवादीच्या विचारात गेलात तुम्ही.
हं. हं.
आणि त्याचप्रमाणे जे जे बीज होतं ते बीजेपीत आणलेलं बीज हे काँग्रेसी बीज आहे. तुम्ही बी हा आणि म्हणून तुम्ही ती तीन तीन वर्षापूर्वी युती केली, कोणाशी केली?
त्याच्यामुळे ते कधी उघडणार नाहीच ना. काँग्रेस. हं.
अभद्र युती केली. अभद्र युतीला तुम्ही काय केलं?
हं.
आणि आमच्या सर्व सामान्यासारखं गरिबाची जी असलेली शिवसेना तिला तुम्ही आम्हाला गंडवलं.
हं.
गंडवलं काय गंडवलं? कारण लोक तीन वर्षापूर्वी झालं, आत्ताचं इलेक्शन आत्ता झालं ना मॅडम, लोकसभेचं आत्ता झालं, विधानसभेचं आत्ता झालं, आम्हाला बाळ तुम्हाला बोलून घेतलं, आम्ही साधी माणसं आहेत, आपण ह्या वार्डात युती करू.
हं, हं, हं. आत्ताच आलं. हं. हं. हं.
आणि युतीप्रमाणे चालू. आमचा कुठला नाकार नव्हता ना.
हं.
मग आमचा विचार न घेता तुम्ही कमळाबाईशी कमळाबाई बरोबर कमळाबाईंनी राष्ट्रवादीची युती का केली हा आज पडलेला सर्वसामान्य लोकांना प्रश्न आहे.
प्रश्न आहे.
जनता विचारते. जनता काय विचारू लागले, का हो तुम्ही कमळ घेऊन फिरत होतात
हं.
आणि आता घड्याळ आणि कमळ एकत्र चाललंय? म्हणलं तुम्हीच विचार करा. आम्ही राजकारणी लोक नाही आहेत, पण बीजेपी सुद्धा राजकारणी नव्हती, ती आर एस एसच्या तालमीत वाढलेली होती आणि आज आर एस एसचे विचार सुद्धा आमच्या बरोबर आहेत, पण बीजेपीचे विचार आमच्या बरोबर नाही आहेत.
हं. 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 हं.
कारण तुम्ही लक्षात घ्या, संगतीत कोणाच्या राहता त्याच्यावरती तुमचं चालतं.
हं.
लक्षात घ्या, बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून बाळासाहेबांच्या बोटावरती वाढलेली महाराष्ट्रात ही युती आहे.
हं.
युतीमध्ये भानगड असेल, सगळं असेल, पण नको त्याच्या बरोबर जाणं बाळासाहेबांनी कधीच पसंत नाही केलं. मग हे काय चाललंय?
खरोखरच सध्याचं राजकारण हे फारच गढूळ होत चाललेलं आहे. कोण कुठं आणि केव्हा जाईल आणि कशा पद्धतीने फिरेल हे काहीच सांगता येत नाही. अशा पद्धतीचं राजकारण खरोखर बाळासाहेब ठाकरे यांचं नव्हते आणि असे विचार किंवा असे संस्कार देखील बाळासाहेब ठाकरे यांचे नव्हते.
बोल ना सर, बोल ना.
बरं, आपण आपल्या प्रभागाची आपल्याला कितपत जाणकारी आहेत किंवा आपल्या प्रभागामध्ये काय कामं झाली आहेत किंवा कशा पद्धतीने विकास बाकी आहेत याबद्दल आपण काय सांगाल?
कोण? हां. हं, आहेत ना, आहेत. आहेत आहेत.
मॅडम, छानपैकी प्रश्न विचारला.
हम्म.
हो, लिंक देताना
शाखा म्हटलं, शिवसेना म्हटलं तर तळागाळातले घरातले सुद्धा प्रश्न इथे येतात.
हा, त्या त्याची काढताना सांगतो.
हम्म.
काय येतात? एक कौटुंबिक नातं नाते आहे.
हम्म.
हां.
घरातले, फॅमिलीतले सुद्धा या शाखेत, ह्या मंदिरात येऊन, शिवसेनेच्या मंदिरात येऊन प्रश्न विचारले जातात आणि इथे सोडवले जातात.
हो.
का इथे राजकारण होणार नाही.
हम्म. हम्म.
बाळासाहेबांनी सांगितलं वीस टक्क्याचं राजकारण, वीस टक्क्याचं सुद्धा राजकारण इथं होत नाही.
नाही.
इथे एक टक्क्याचं राजकारण होतो. एक टक्क्याचं राजकारण भरपूर होतं, कारण ही शाखा सदैव खुली आहे आणि जनतेचा विश्वासासाठी तिथे प्रश्न इथे सोडवले जातात. हा विश्वास आहे.
हम्म.
म्हणून आमचा रोजचा गृहपाठ आहे.
हम्म.
लोकांची नाल आम्ही जपलेली आहे. सर्वसामान्य कुटुंबातलं प्रकार इथे आणि सर्वसामान्य कुटुंब इथे राहतो आणि सर्वसामान्य कुटुंबात आम्ही वावरलेलो.
हम्म.
आमचे बंगले नाही.
हम्म.
इथे दोन साईडला टोलेजंग बंगला आहे, तिकडे टोलेजंग बंगला आहे, पण आमच्या वार्डात ते टोलेजंग बंगले नाही आहेत.
हम्म.
ह्या बंगल्यावाल्यांचा अतिक्रमण होऊ इच्छितोय, इकडचा बंगल्यावाल्यांचं अतिक्रमण ह्या इच्छित आहे.
हम्म.
आणि आमचे जे तरुण आहेत, उमदे तरुण आहेत, त्यांचं राजकीय भविष्य हे घालू इच्छितात.
हम्म.
जे सोन्याचे चमचे आम्ही म्हणतो, घराण्याशाहीचं इथेशी वास्तव्य. मला तुम्ही सरळ सांगा ना, ह्यांचे दोघांचे वार्ड जे आहेत, दोन्ही इथेशी वार्ड आहेत, त्यात आरक्षण आहे किंवा कशामध्ये आहेत, त्यांना आहे ना, त्यांचं त्यांचं पॉकेट आहे ना, मग तिथे त्यांनी उभं राहावं आणि इथं तरुणांना उद्याच्या येणाऱ्या पिढीला जे वाव द्यावं.
हम्म. हम्म. वाव द्यावा. हम्म.
तुमच्याकडे आज धनसंपत्ती असेल पण आमच्याकडे जनसंपत्ती आहे.
हम्म.
हे आज ह्या निवडणुकीतून आमचे तरुण, आम्ही नाही, तरुण दाखवून देणार आहे.
बरं, तुम्ही या सार्वत्रिक निवडणुकीकडे कशा पद्धतीने पाहता?
मॅडम, आता तुम्ही छान प्रश्न परत विचारला. हा सावत ही जी सार्वत्रिक निवडणूक आहे ह्याच्याकडे बघताना आमचं नजर एकच आहे. या निवडणुकीला मतदार राजापुढे जायचं वेळ आलेली आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि तो उत्सव आज आम्ही जगतोय. नक्कीच राजकारण असेल पण लोकशाहीचा उत्सवाला संविधानाने दिलेला अधिकार आहे, तो बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. त्या संविधानाचं तंतोतंत पालन करून जनतेच्या दरबारात आम्ही न्याय मागण्यासाठी नक्कीच जाणार आहे. काय हा घोटाळा हा नक्कीच वि उघड करणार. मॅडम, मला ताई, एक मॅडम बोलण्यापेक्षा ताई बोललेलं नक्की आवडेल, तुम्हाला आवडेल ना?
हो हो, प्रश्नच नाही.
जनतेच्या दरबारात जाताना आम्ही जोगवा मागणार आहोत की ह्या वार्डामध्ये जे साहेबांनी केलेलं काम आहे, या साहेबांनी केलेलं काम या ठिकाणी तलावाचं सुशोभीकरण आहे, ह्या साहेबांनी केलेलं काम शहीद स्मारक आहे आणि या स्मारकाला वंदन करून सांगतोय की या वार्डाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लावून देणार नाही.
हम्म. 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 हम्म.
लोकशाहीच्या मार्गाने आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. ह्यांचे जे केलेला भ्रष्टाचार जो आहे तो लोकांसमोर मांडणार आहोत. मला तुम्ही सरळ सांगा ना, साडेसहा हजार वोटिंग आहे, त्यातले बाराशे वोटिंग इतर प्रांताचे आहेत, फक्त ते काढून इतर विभागात गेल्यानंतर या मतदारांवरती विश्वास ठेवायचा आपल्याला. तुम्ही जम्पिंग उमेदवार आहेत, आम्ही तुम्हाला नाही म्हणत जम्पिंग आहोत, तुम्ही या, कारण संविधान दिलेला सगळ्यांना अधिकार आहे. त्या संविधानामध्ये तुम्ही आम्ही मांडतो, तुम्ही सुद्धा मांडा, लोकांसमोर या आणि सांगा की आम्ही अकार्यक्षम आहोत म्हणून ठरवा आम्हाला आणि जनतेच्या मनातून आम्हाला उतरवा. आणि तुम्ही
बरं, तुम्ही आता मतदारांपुढे कुठले मुद्दे घेऊन जाणार आहात किंवा मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
आता बघा, ज्या ज्या वेळेस शिवसेनेला इथेशी प्रतिनिधित्व करण्याचा वेळ आला आहे त्या त्या वेळेस जनतेचा जनते भूक प्रश्न जे आहेत, आता इथला प्रश्न कुठले होते? पाण्याचा प्रश्न. या चौदा नंबर तेरा नंबर वार्डामध्ये पाण्याचा प्रश्न होता, गार्डनचा प्रश्न होता, रस्त्यांचा प्रश्न होता आणि कौटुंबिक प्रश्न तर नेहमीच चालतात, ते वेगळे नाही आहेत.
हम्म.
आणि ह्या वार्डामध्ये जयप्रकाश तानसाळकर आणि आरती तानसाळकर माझ्या भगिनी ह्या चोवीस तास इथेशी वार्डामध्ये काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला एक आणि त्या कामाला उत्तर इथं काय चाललंय तुम्हाला कल्पना येईल का? उत्तर काय चाललंय? विकासाला विकासाचं उत्तर द्यायला पाहिजे ना.
हो, प्रश्न.
पण साहेबांच्या हातातून वाढ घालवायचा आहे ते इथल्या तरुणांना पार्ट्या देण्याचं व्यसन लाभलं. गेल्या इलेक्शनमध्ये बऱ्याचशा मुलांना अक्षरशः पार्ट्या देऊन त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. तर जनतेला मी सांगेन, लक्षात घ्या, या पार्ट्या पाच वर्षातून देऊन देऊन खराब केले, तरुणांना व्यसनाधीन केलंय. त्या व्यसनातून काढण्याचं काम, कारण विकास आम्ही केलंय. आता आम्हाला आम्हाला चॅलेंज काय, ह्या विकासाच्या पर्वामध्ये मुलांना विकासाची दिशा न दाखवता व्यसनाची दिशा दाखवली जाते आणि प्रत्येक कुटुंबातल्या तरुणांना आज धाब्यावरती बसवलं जाते. मॅडम, जाऊन मी म्हणेल की आज पंधरा दिवसाचे आजूबाजूच्या दोन किलोमीटर परिसरामध्ये तुम्ही जा, फुटेज घ्या. मुलांना व्यवसायाचं शिक्षण दिलं जात नाहीये, तर व्यवसायाचं नाही व्यसनाचं शिक्षण दिलं जातं. ही खेदाची बाब आहे. आमच्या जयप्रकाश तानसाळकरांनी चौदा नंबर वार्डामध्ये केलेल्या कामांची तुम्ही स्पर्धा करू शकत नाही, म्हणून या तरुणांना तुम्ही इथल्या तरुणांना व्यसनाधीन टाकू त्यांना काय हो. मला असं म्हणायचंय, व्यवसाय व्यवसाय प्रशिक्षण देत आहे नाही, व्यसनाधीन प्रशिक्षण देत आहे. ही खेद आहे. आम्ही जनतेपुढे जाऊन प्रत्येक घरामध्ये आज मी सांगेल, इथे मतदार राजाच्या घरात येणारा मुलगा रात्री बेरात्री येताना मी तर तुम्हाला सांगतोय, त्याच्या त्याचा चेहरा, ते कुठं गेला होता ते विचारा आणि ह्या वार्डाची दिशा बदलू इच्छिताना विचारांना प्रश्न तुम्ही विचारा, आम्ही विचारणार नाही.
बरं, आपण आत्ताच बघितलं प्रभाग क्रमांक सहा मधली परिस्थिती, मोठ्या प्रमाणात मतदार यादीमध्ये देखील घोटाळा झालेला आहे आणि येथे राजेंद्र चव्हाण हे यांनी केलेल्या विकास कामांच्या आधारावरतीच मतदारांपुढे जात आहात आणि मतदारांना नक्कीच त्यांना न्याय मिळवून देतील आणि विकासाच्या जोरावरतीच ते निवडून येतील.
मॅडम, एक प्रश्न सुद्धा आहे राहिलेला, जरा बोलताना जरा गडबड झाली असेल. या प्रभागाला लागून आमचा आमचा जुना चौदा नंबरचा वाडा आहे. साहेबांनी बरंचसं तिथे कामं केलेली आहेत, ते सांगितलं मी. पण इथलं मूलभूत एक कार्यक्रम आहे. या वार्डामध्ये गांधीनगर म्हणून परिसर आहे, सरळनगर परिसर आहे. आम्हाला काम करण्याची ती संधी मिळाली होती. या दहा वर्षामध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली नाही, पण तिथं एक ज्वलंत प्रश्न आहे. आमचं सर्वसामान्य कुटुंब राहतं, जसं इथं कुटुंब आहे मध्यमवर्ग, तसं तिथे चाकरमान्यांचं कुटुंब आहे. चाकरमानी म्हटलं, व्यावसायिक म्हटलं, गांधीनगर एक छोटंसं टोलेजंग गाव आहे. गावासारखं आम्ही बोलतो, स्लम आहे पण गाव आहे. त्या स्लममधून मी जन्माला आलो. तिथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत, तर पंच्याण्णव पासून तिथे आरक्षण बसलेलं आहे. मला संधी तिथे मिळाली.
तो बंद करण्यात होता. संधी दिवशी मिळाली तर संधी मिळाल्यानंतर आम्हाला दोन वेळेस नगरसेवक तिथेशी वेगळ्या विचाराचे लागले.
हं.
तिथले प्रश्न काय विचारातच घेतले नाही. आरक्षण असल्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचं कामं नव्हती केली. पण आम्हाला संधी मिळाल्यानंतर दोन वेळेस जे नगरसेवक तिथे निवडून आले, मॅडम तिथलं आरक्षण आहे म्हणून काम बाकी आहे, पाणी सुद्धा स्वच्छ पाजू शकत नव्हते, पाणी बाहेरून आणू श आणत आणत होते. आम्हाला संधी मिळाली, चोवीस तास पाणी देण्याचा प्रयत्न, म्हणजे सातव्या मजल्यावरती विदाऊट बुस्टरने स्वच्छ पाणी देण्याचं काम आम्ही तिथं केलं.
हं.
त्यानंतर त्या ठिकाणी सुशोभीकरण चांगल्या प्रकारे करून दिलं. त्या वार्डामध्ये काम करत असताना म्हणजे दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा हा कालावधी माझा तिथला होता.
हं.
त्यांच्या तालिमीत वाढलेलो मुलगा होतो म्हणून जनसामान्याचे विषय मला माहिती होते.
हं.
त्या विभागामध्ये ज्यावेळेस पाईपलाईनचा प्रश्न होता त्या बघितलं तर अक्षरशः निकृष्ट दर्जाचा काम झालेला होता दहा वर्षामध्ये. तिथं पाण्याची पाईप आम्ही शोधायला गेलो, प्रेशर दिलं तर पाईप फुटत होते. जी आयचे नावाला पाईप होते, आम्ही काढलं तर संपूर्ण, मला वाटतं आमचा कार्यकर्ता त्या दिवशी सोहल खरे, कार्यकर्ता म्हणता येणार नाही, माझा भाऊ.
हं. हं.
कार्यकर्त्याचं लेवल फक्त कधी असतं, इलेक्शनला असतं. इतर ठिकाणी त्यांच्याशी बांधिलकी सामाजिक कौटुंबिक असावी पाहिजे. त्या कौटुंबिक नात्यांनी बनलेली तिथले अनेक प्रश्नाला आम्हाला छेडायचे, करून घ्यायचे.
हं.
काही घरामध्ये म्हटलं तर लहान बाळाला मागितल्याशिवाय काहीच मिळत नाही हो.
हं.
तसं लहान भावासारखे ते माझ्याकडनं प्रश्न मांडायचे आणि करून घ्यायचे. त्याच्यामध्ये पाईपलाईन गंजलेली अक्षरशः. मला दहा हजार दोन हजार दहाला भेटलं, त्याच्यावर टेंडर बघितलं तर बारामध्ये झालेलं होतं, आठमध्ये झालेलं होतं.
हं.
आठची पाईपलाईन जी वीस वर्ष टिकायला पाहिजे, दोन वर्षात खराब झालेली.
हं.
असा प्रसंग तिथं पाईप पाणी देण्यात आम्ही सक्षमतेने काम केलं. एक सखोल भाग आणि एक उंचवटाचा भाग, दोन्ही अनबॅलन्सिंग भाग, त्याचं बॅलन्सिंग करून पाणी व्यवस्थित दिलं. त्या लोकांना पाणी दिल्यामुळे बाजारपेठेत त्यांना व्यवसाय करायला संधी मिळाली. कारण त्यांचे कोणाचे फुलाचे व्यवसाय, आमचा स्वतःचा फुलाचा व्यवसाय, काही जण आहे भाजीपाल्याचं, कोण फ्रूट, कोण कटलरीचं.
हं.
मला सांगा, सकाळी पाणी नाही भेटलं तर तुमच्या काम कामधंद्याला जाऊ शकतो का?
हं.
तो प्रकर्षाने तो भाग बॅलन्सिंगमध्ये आणून त्यांना पाणी दिलं. हा आम्ही तिथे सक्षम झालो.
हं.
पुढे पुढे जाऊन जे जे प्रसंग खाली होते ते पाणी देण्यात आलं. वार्डामध्ये कॉन्क्रिटीकरणाचे काम माझ्या दोन हजार दहा साली झालं आणि तिथे योग्य आम्ही काम केलं.
हं.
गार्डन ढापलेत ते अजून पण ओपन नाही झालं. मग एक खड्डा होता तो भरला. तिथे माझ्या कालखंडामध्ये मी ठराव टाकला. तर ठरावामध्ये त्या दिवशी ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा आणि आपण म्हणतो ध्यानगृह आणि जॉगर्स असंच केलं, कारण छोटीशी जागा होती.
हं. हं. हं.
आणि काही वार्डाचे रूपांतर पडल्यानंतर तो वार्ड आमच्या हातातून सुटला. त्याच्यानंतर आता त्या वार्डाचे जाऊन प्रत्यक्षात तुम्ही बघा, तिथं डम्पिंग ग्राउंड करून टाकलेलं आणि ते दहा लाखाचा निधी त्या आलेल्या माणसाने वाया घालवला.
हं, हं. हं.
दोन वाया घालवलेले निधी आहेत, तो मनाला टेस्ट लागली माझ्या.
हं.
एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथे बेचाळीस वर्षापूर्वी स्थापन झालेला शिवरायांचा पुतळा, मी तिथे दहा लाखाचा निधी देऊन गेलो.
हं.
मी त्या वार्डामधून मी प पडलो गेल्यामुळे तो दहा लाखाचा निधी राजन चव्हाणनी मंजूर केलाय म्हणून तो वापरला नाही. आणि महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक त्यामध्ये तो दहा लाखाचा निधी वापरला तर राजन चव्हाणचं नाव येईल, माजी नगरसेवकाचं नाव येईल, म्हणून तो वापरला ना गेला नाही. आणि तो नगरसेवकांनी निवडून आल्यानंतर पाच वर्ष तो तिथंच फंड बांधून होता, पण महाराजांच्या ह्याला एक वीट लावली नाही.
हं. हं.
परत कोविडच्या कालखंडामध्ये निवडणूक लागली नाही, परत तो ऑटोमॅटिक रिव्हर्स झाला. दहा वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी एक लावली नाही. आमचे गुरु जयप्रकाश खानसाळकर आधीमध्ये फेरी मारत असतात, राजन जरा ते बघ काय चाललंय ते.
हं.
आणि शहरप्रमुखांशी चर्चा झाली, तिथल्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली.
हं.
जर तुम्ही तुम्ही जर सत्तेत नसाल म्हणून तुम्ही करत नाहीत का?
हं.
नाही म्हटलं. छत्रपती ह्या गोष्टीला आम्हाला शिवसेनेने शिकवलं नाही. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली आणि शिवस्मारक आम्ही चालू केलं.
हं.
म्हणजे शिवस्मारकाला चालू केलं कारण नरेंद्र बाबू गायकर, जहांगीर शेख, संजय आपला राजू शिरकर, दिलीप शिरकर आणि घाणेकर आणि आमचे परिवारातले असतील, आमचे शाखा प्रमुख असतील सचिनजी, यांनी सांगितलं, बंधू तुम्हाला सत्ताच पाहिजे का महाराजांसाठी?
हं, हं. हं.
नाही. खडबडून जागा झालो. शिवनेरीवरती आमचा प्रवास झाला, रायगडावरती प्रवास झाला, एकावन्न गडकोट माती घेऊन आम्ही तो शुभारंभ केला. कारण बाळक बालकडू आम्हाला शिवसेनेकडनं आलेला होता. आमच्याकडे संघर्ष येणं हे उपजतच, आणि तो संघर्ष आला. आज टोलेजंग स्मारक तिथे उभा राहिलाय.
हं.
त्यांना हा पवित्र काम करण्याची संधी मिळाली नाही.
हं. हं.
कपळ करंटे आहेत ते, त्यांनी शिवरायांचा स्मारक उभा नाही करू शकले.
हं. आपण आत्ताच बघितलं, प्रकाश टाकळकर यांच्यामार्फत राजेंद्र चव्हाण यांनी बरीचशी कामं बरीचशी कामं केलेली आहेत आणि ह्या कामांमध्ये कशा पद्धतीने अडथळे येतात आणि ह्या अडथळ्यांवरती मात करून त्यांनी पुढे कशी वाटचाल केली व आपली कामं करून घेतली हे आपण आत्ताच पाहिलं. मतदार त्यांना नक्कीच न्याय देतील आणि त्यांना विजयी करतील ही आपण आशा करूयात. तुम्हाला निवडणुकीसाठी.